नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथील पशुपालक शेतकरी अण्णासाहेब भानुदास माळी यांची गाय लंपी आजाराने दगावली. या घटनेची दखल बेडग येथील स्थानिक सरकारी पशुवैद्यकीय अधिकारी यांनी घेतली नाही. परिणामी गाय दगावली. योग्य वेळी उपचार मिळाले असते तर गाय जिवंत असती. तक्रार नोंदवूनही स्थानिक पशुवैद्यकीय अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारची व्हिजिट केली नाही. अशा आशयाची तक्रार संबंधित शेतकरी अण्णासाहेब भानुदास माळी यांनी वरिष्ठ पातळीवर केली होती. मात्र या संदर्भात अजून कोणताही ठोस निर्णय पशुवैद्यकीय अधिकारी श्रेणी दोन मिरज यांनी घेतलेला नाही. त्यामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांनी दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी आमरण उपोषणाला सुरुवात करण्याचे ठरवले होते. त्या संदर्भात वरिष्ठ पातळीवर पत्रव्यवहार झाला होता. मात्र प्रशासनाच्या विनंतीवरून हे उपोषण आपण पुढे ढकलावे असे सांगण्यात आले होते. हे उपोषण आता एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणार आहोत. या संदर्भात त्यांनी प्रशासनाला तसे कळवलेही आहे. माझे पशुधन तर लंपी आजाराने दगावले, शिवाय पंचनामाही झाला नाही, त्यामुळे माझे आर्थिक नुकसान झाले. असे इतर शेतकऱ्यांचे पशुपालकांचे होऊ नये यासाठी मी हे उपोषण करत आहे, असे त्यांनी पत्रात म्हटले आहे. जोपर्यंत मला योग्य न्याय मिळत नाही तोपर्यंत मी मागे हटणार नाही, असेही ते म्हणाले.
नमस्कार, मी अण्णासाहेब माळी. अ, सुरुवातीला मी ज्या वेळेला तक्रार दिली त्याची तारीख होती चार नऊ दोन हजार चोवीस. त्याच्यानंतर मी रितसर कंप्लेंट दाखल केली रजिस्टरला. त्यानंतरनं चार नऊ चार नऊ नंतरनं आठ नऊला एक तक्रार दिली फोनवरनं. त्यानंतर नऊ नऊला एक फोनवरनं कंप्लेंट दिल्या. ही कंप्लेंट देत असताना सुरुवातीला एक गाय माझी लंपीग्रस्त होती. त्यानंतरनं दुसरी गाय ती जी देशी गाय होती ती अकरा नऊला लंपीग्रस्त झाली. अकरा नऊला लंपीग्रस्त झाल्यावरती पण मी तालुका अधिकाऱ्यावर पहिली एक तक्रार दिली. तालुका अधिकारी यांच्याकडे एक पहिली तक्रार दिली. त्यावेळेला परत त्यांनी येणं गरजेचं होतं, त्यावरती पण काय ते आले नाहीत. माझी गाय पहिली गाय ती नऊ नऊ नऊला एक्सपायर झाल्या. दुसरी जी होती दोन ती
म्हणजे तुम्ही चार तारखेला तक्रार दिल्यानंतर तुमची गाय नऊ तारखेला मृत झाली, पण त्या दरम्यान सरकारी दवाखान्यातील पशुवैद्यकीय अधिकारी कोण आले होते का?
मृत्यू सरकार त्यातले सरकारी पशुवैद्यकीय अधिकारी कोण आले नव्हते.
बर.
सुरुवातीला ज्या वेळेला चार नऊला ही दिली तक्रार दिली त्यावेळेला त्या अमोल उमासे यांच्याकडे मी फोन केला. त्याच्यानंतरनं पहिल्या दिवशी त्या चार नऊला कोण आलंच नाही. त्यानंतर खाजगी ह्याला मी तक्रार दिली. खाजगी डॉक्टर चेतन चौदार यांनी पहिला सुरुवाती दिवशी हे केलं, उपचार केला, परंतु त्यानंतर ते पण काय आले नाहीत.
बर
त्याच्यानंतर चार पाच सहा सात सातला पण मी विचार केला, सातला पण मी फोन लावला होता, त्यावेळेला पण काय आले नाही. त्यानंतर आठ तारखेला परत मी सरकारी डॉक्टर यांच्याकडे मी तक्रार केली. त्यावेळेला अमोल ओमासे यांचा नंबर आपल्याकडे उपलब्ध असल्यामुळे अमोल ओमासे यांचा बोर्डावरती नाव असल्यामुळे त्यांना मी फोन करत होतो वारंवार, ते काय आलेच नाही. त्यांनी नंतर नऊ तारखेला येतो म्हणून सांगितले, ते नऊ तारखेला पण काय आले नाहीत.
बर
नऊ तारखेला संध्याकाळी ज्यावेळेला गाय एक्सपायर झाली त्यावेळेला मी पंचनाम्यासाठी त्यांना बोलवलं होतं. त्यावेळेस त्यांचं उत्तर होतं की मी सरकारीचा अधिकारी आहे आणि काय पंचनामे वगैरे बंद झालेत. मग ते ज्या वेळेला मी कंप्लीट तालुका अधिकारी यांच्याकडे गेलो त्यावेळेला मला तालुका अधिकाऱ्यांच्याकडनं कळालं की ते काय सरकारी डॉक्टर वगैरे काही नाही आहेत, खाजगीकरणामध्ये त्यांची मदतनीस म्हणून नेमणूक झाला, एवढाच विषय झाला.
बर
परत ज्या वेळेला अकरा नऊ नंतर माझी दुसरी गाय ज्या वेळेला ह्याच्यासाठी म्हणजे लंपीग्रस्त झाली त्यावेळेला दुसरी तक्रार मी रजिस्टर नोंद केली होती,
म्हणजे उपचारासाठी या म्हणून.
उपचारासाठी रजिस्टरसाठी उपरोध केली. परत नंतर अकरापासून माझं जवळपास त्या दोन, एक पाडी आणि एक गाय असं या दोन्हीवरती उपचार जवळपास एकोणीस तारखेपर्यंत माझे दोन्ही पण उपचार चालू होते.
पण ते मग तुम्ही खाजगी डॉक्टरांच्याकडून करून घेतले का?
खाजगी डॉक्टरांच्याकडे करून घेतले, पण त्याच्यासाठी सरकारी डॉक्टर आपले तालुका अधिकारी डोके सर यांचं मार्गदर्शन घेऊनच ते पूर्ण उपचार चालू होते. डोके सरांना कॉल करूनच त्याचे जे काय पुढचे उपचार होते ते डोके सर सांगत होते. शेळके डॉक्टर यांनी ते उपचार केले,
बरोबर बरोबर. म्हणजे डोके सरांच्या मार्गदर्शनात आमचे शेळके डॉक्टर यांनी ते उपचार केलेले आहेत.
मार्गदर्शनाखाली ते उपचार केले उपचार केले.
पण मला सांगा की या दरम्यान मग इथं जे स्थानिक बेडगचे जे काही पशुवैद्यकीय अधिकारी आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचले का?
पोचले नाहीत पोचले नाहीत ते काय पोचले पण नाहीत आणि आले पण नाहीत. आणि त्यांच्याकडनं मला कसला कॉल पण नाही, फोन पण नाही, काय
बर बर बर.
कुठे.
मला सांगा की आता तुम्ही सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उपोषण करण्याचा इशारा दिला होता, मग या संदर्भात तुम्हाला काय सांगण्यात आलं आणि मग तुम्ही ते उपोषण कधी करणार आहात? मग
सव्वीस जानेवारीचा मी ज्या वेळेला उपोषणाचा इशारा दिला होता त्यावेळेला उपोषणासाठी मला मी परवानगी वगैरे मी काय घेतल्या नाहीत. मला म्हणजे त्यावेळेला मला चोवीस तारखेला परवानगी घ्याव्या लागतील असं त्यांनी मला पोलीस स्टेशनला सांगितलं. पण त्याच्या आधी मला एक गावातली एक थोडी पुढारी लोक किंवा त्यांनी मला सांगितलं होतं की तुझा विषय काय असेल तो इथं आपल्या आपण इथं गाव पातळीवर विषय संपवून टाकतो. पण पुढच्या व्यक्तीनं किंवा त्यांनी माझा काय ह्याचा दोष नव्हता का काय नव्हता किंवा आपली कुठली मागणी नसताना सुद्धा त्यांनी माझं नाव बदनाम केलं. त्यामुळे मी सव्वीस तारखेलाही बसणे ठाम ठेवलं होतं. पण पोलीस स्टेशनच्या किंवा ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या यांना त्रस्त होऊ नये यासाठी मी ते सव्वीस उपोषण माघारी घेऊन आता एकोणीसला उपोषण करणार आहे आणि ते उपोषणाला मी ठाम आहे,
म्हणजे एकोणीस फेब्रुवारी रोजी तुम्ही उपोषण करणार आहे, कुठं?
एकोणीस करणार आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर? बर बर. पण तुम्ही तक्रारीत तुम्हाला काय म्हटलंय की न्याय मिळावा वगैरे असं काय म्हटलंय तुम्ही?
हो, माझी मृत्यू गाय तर मृत्यू झालेलीच आहे, परंतु माझ्या शेतकऱ्यासारख्या अशा अनेक शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे. काय बेडगमध्ये असं एक शेतकऱ्यांचा असं की तशी लिस्ट काढायला गेलं तर भरपूर शेतकरी आहेत की त्यांनी कंप्लेंट दिल्या आणि सरकारी डॉक्टर तिथपर्यंत आलेला नाही किंवा त्यांनी हे केलेलं आहे.
कंप्लेंट भरपूर आहेत म्हणताना मी या मताशी ठाम आहे की जवळपास की आपण पुढे जायचं आहे,
बरं. आणि बाकीच्या शेतकऱ्यांना त्यातून न्याय मिळेल.
त्यामुळं न्याय मिळेल.